नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 2/1/2024 चा बाजार <coughs> चालू आहे. मित्रांनो, आज थोडा बाजार मध्यम भरलेला आहे. आजचा बाजारभाव तुम्ही पाहणार आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत जा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट देखील करा. मित्रांनो, अशोकराव घोरे किती किती दात आहेत म्हणले?
2 आणि 4.
दोन दात, चार दात. गाडी फिडी कामाला सगळ्या याला चालू आहे.
चालू आहे.
मित्रांनो, <coughs> सर्व शेती कामाला वगैरे गोरे चालू आहेत. यांची काय आहे किंमत सांगायला?
त्यांचे सांगायला 65,000.
सांगायला 65,000. <coughs> व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सगळ्या बोलीत आहेत ना? तर मित्रांनो, पाहताय, संपूर्ण बोलीमध्ये तुम्हाला ही बैलजोड मिळून जाईन. खरेदीसाठी मालकाला कॉन्टॅक्ट करा. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे मी. यांचे काय सांगितले?
त्यांचे 85.
यांचे 85. किती किती दात आहे ते? सहा सहा दात, 85,000. सांगा नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9527 547853. पवार अशोक.
पवार अशोक. ह्याचे किती रे बाय?
त्यांचे 70.
70. दोन दोन दात, 70,000. ठीक. आज मित्रांनो, बाजार थोडासा पातळच भरलेला आहे <coughs> रोजच्या बाजारापेक्षा. आज थोडा बाजारामध्ये माल बी कमी आलेला आहे. कोण आले ते? किती यांचे?
21.
<coughs> 1,20,000. दातावर?
कडदाता.
कडदातावर आहेत. कामाचं, मारायचं?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी देत. आज किती जोड आणल्यात?
दोन.
दो ही एक आहे का? हे किती किती दातावर?
दोन दोन.
दोन दोन दात. कामा मला?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी देत.
हो.
ह्यांची काय सांगायला?
यांचे 75.
75,000.
हो.
ठीक. <coughs> नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण सानप. 9022727647.
ठीक.
45,000, 22,000, मधल्याचे 20,000, ह्याचे 18, पलीकडचे बसलेले जोडीचे 65. कोण आलेत बैल हे? काय किंमत हो यांची?
75.
75. ते पलीकडचे जे?
त्यांची काही किंमत सांगता येत का?
दुसऱ्याचे आहेत का? <coughs> मोबाईल नंबर आहे का? राम. हो, काय किंमत आहे यांची? किंमत काय? 75. 75,000 का? दातावर दातावर कसे आहेत? सहा सहा दात आहेत. शेतकरी आहेत का व्यापारी आहेत? कोणत्या गावचे आहेत? खांडेपारगाव का हे वरचं सिरस पारगाव? मोबाईल नंबर असला तर सांगा.
9834.
हां.
306 100.
ठीक. जी किती हो नागरगोजे?
त्यांचे 1.5.
1.5. धरलेत तुम्ही त्यांचे?
त्यांचे 1.10.
1.10. जुळलेले आहेत का शिल्लक आहेत?
सहा सहा.
सहा सहा. <coughs> हे बाजूचे जी?
2-4.
दोन दात चार दात. त्यांची किती?
95.
95. पलीकडची जे?
दोन दोन दात.
दोन दोन दात. त्यांची किती?
1.15.
1.15. मोबाईल नंबर सांगा.
8788821132.
<coughs> पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बाजारभाव भरलेला आहे. व्यापारी यांची काय सांगितली किंमत?
1.25 लाख.
दातावर?
सहा दात कडदात.
सहा दात कडदात, 1.25 लाख. हे जे?
40.
या जोडीचे?
80.
पलीकडचे जे?
85.
85. ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंदूर लोंढे.
हां.
9022 27 3675.
हां. हां. ठीक.
95. दातावर कसे आहेत? सहा सहा दात. जुपणीचे आहेत का?
हो, आहेत ना.
जुपणीचे आहेत पक्के?
हां हां.
ठीक. सहा सहा दात. आणि हे बारकाले पिल्ले?
ते आपलेच आहेत आलो.
तुमचेच आहेत? त्यांचे किती अलीकडल्या जोडीचे?
45.
45. पलीकडचे?
40.
40. ठीक. तोच नंबर ना आता दिलेला?
हां, ठेव ठेव.
काय नाही.
कोणावर?
काय सांगितले वरल्या जोडीचे?
70 म्हणजे.
70. झोपलेले आहेत?
70,000. झोपलेले काय आता का वरले आणलेत कर्नाटकाचे.
असं आहे का? झोपलेले नाहीत.
हां.
त्यांचे 70.
हां.
हे मधल्याचे?
मधले 60,000 रुपये.
60,000. ह्यांचे?
त्यांचे 55,000 रुपये.
55,000. ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अशोक मानव. 9307 412375.
हां. ठीक आहे. पुढचे कोण आले बैल?
जोडी आपले ती जोडीदाराचे.
जोडीदार आहेत.
हा.
हां.